मस्त आणि घरगुती पद्धतीने बनवलेलं हे बांगड्याचं कालवण जर काय तुम्ही एकदा बनवलात तर प्रत्येक वेळेस असंच बनवणार. चला तर वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे घेतलेले आहेत मी बांगडे, ते व्यवस्थित साफ करून त्यांच्या अंगापुरतं मीठ लावून इथे मॅरिनेट करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपण एका कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल घालायचं आहे आणि त्यामध्ये तीन मोठे चिरलेले कांदे ॲड करायचे आहेत. आणि त्याच कांद्यामध्ये आपल्याला आता अर्धा चमचा जिरे ॲड करायचे आहेत. आणि आता व्यवस्थित हलक्या रा लाल रंगावर येईपर्यंत आपल्याला हा कांदा जो आहे तो भाजून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता हा कांदा जो आहे तो हलक्या लाल रंगावर आलेला आहे. आता आपल्याला हा कांदा जो आहे तो दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. आणि कांदा काढून घेतल्यानंतर इथे आपल्याला गॅसचा फ्लेम आहे तो बंद करायचा आहे. आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये दोन मोठे चिरलेले टोमॅटो ॲड केलेले आहेत आणि हा जो कांद्याचा मसाला आहे जो मी अगोदर भाजून घेतलेला तो यामध्ये ॲड करत आहे. सगळा मसाला ॲड केल्यानंतर आपल्याला ह्याची एक बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर इथे आपली पेस्ट जी आहे ती तयार आहे. आता आपण ज्या कढईमध्ये कांदा भाजून घेतलेला होता त्याच कढईमध्ये आपल्याला हे जे वाटण आहे ते ॲड करायचे आहे. तर इथे मी हे जे वाटण होतं ते ॲड केलेलं आहे आणि एकदा आपल्याला हे वाटण जे आहे ते परतून घ्यायचं आहे. इथे मी मिक्सरला लागलेला जो मसाला होता तो धुवून ह्यामध्ये ॲड केलेला आहे. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आपल्याला यावरती झाकण लावून दहा मिनटं मीडियम फ्लेमवरती ठेवायचं आहे. तर आता आपण दहा मिनटानंतर चेक करूया. तर तुम्ही इथे बघू शकता आपली ग्रेव्ही जी आहे ती दाटसर होऊन आलेली आहे. तर इथे आपण परत एकदा यावरती झाकण लावून पाच मिनटं मीडियम फ्लेमवरती ठेवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपली ग्रेव्ही जी आहे ती आणखीन दाटसर होऊन आलेली आहे. तर आता आपण ह्यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत. तर मसाल्यामध्ये मी घेतलेला आहे अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला पावडर, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा काश्मीरी रेड चिली पावडर मी इथे ॲड केलेली आहे. हे सगळे मसाले घालून आपल्याला व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचे आहे आणि व्यवस्थित आपल्याला त्यामधून तेल सुटेपर्यंत हे भाजून घ्यायचे आहे. इथे आता मी अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. गॅसचा फ्लेम मीडियम ठेवायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला हा मसाला जो आहे तो भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता आपला मसाला जो आहे तो व्यवस्थित भाजलेला आहे. आता इथे आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. पाणी घालून आपल्याला ही ग्रेव्ही अगोदर पातळ करून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालणार आहोत. मीठ घातल्यानंतर आपल्याला ही ग्रेव्ही जी आहे ती दहा मिनटं मीडियम फ्लेमवरती शिजवून घ्यायची आहे. तर इथे आपण ग्रेव्ही शिजवता शिजवता दहा मिनटं झालेली आहेत आणि आपली ग्रेव्ही जी आहे ती दाटसर होऊन आलेली आहे. आता ह्यामध्ये चार कोकम घालायचे आहेत. जर तुमच्याजवळ कोकम नसतील तर इथे तुम्ही इमलीचा पल्पसुद्धा वापरू शकता. आता इथे आपल्याला झाकण लावून दहा मिनटं लो फ्लेमवरती ठेवायचं आहे आणि इथे आपली दहा मिनटे झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी जी आहे ती एकदम दाट होऊन आलेली आहे. आता इथे आपण मॅरिनेट करून ठेवलेले जे मासे होते ते यामध्ये ॲड करायचे आहेत आणि मासे घातल्यानंतर चार ते पाच मिनटं आपल्याला मीडियम फ्लेमवरती ते शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे आपली चार ते पाच मिनटं झालेली आहेत आणि आपले मासे जे आहेत ते व्यवस्थित शिजलेले आहेत. तुम्ही बघू शकता चार ते पाच मिनटामध्ये मासे जे आहेत ते व्यवस्थित शिजून येतात. आता इथे आपण वरून चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आहे आणि व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.